बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहान शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, आज सेना भवन येथे युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे, अनिल परब साहेब आणि अमोल भैया कीर्तिकर, मुंबई उत्तर पश्चिमचे शिवसेनेचे 10वे खासदार अमोल भैया कीर्तिकर यांची एक संयुक्त पत्रकार परिषद झाली. काल ज्यावेळेस रिटर्निंग ऑफिसर RO वंदना सूर्यवंशी यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत तुम्ही सर्वांनी पाहिलं असाल, त्या पत्रकार परिषदेत त्यांची देहबोली असेल, त्यांची नजर असेल, या सगळ्यातनं उभ्या महाराष्ट्राने नव्हे तर उभ्या हिंदुस्थानाने जे ओळखायचे ते ओळखून घेतलेलं आहे. त्या पत्रकार परिषदेत त्यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना स्पष्टपणे बगल दिलेली आहे आणि त्या पत्रकार परिषदेत त्यांनी अनेक मुद्द्यांना हात घातला, पण ते सारेच्या सारे मुद्दे त्यांच्या स्वतःवर उलटणारे आहेत. खरं तर आरोंनी ही पत्रकार परिषद घेऊन स्वतःसाठीच एक खड्डा खणलेला आहे असं मला वाटतं, कारण आता पत्रकार परिषदेत बोलले गेलेले मुद्दे आणि ज्यावेळेस शिवसेनेची ही केस माननीय कोर्टामध्ये जाईल त्यावेळेस त्यांच्या दिल्या गेलेल्या स्टेटमेंटमध्ये होणारा बदल हा स्पष्टपणे दिसेल. कारण काल पत्रकार परिषदेत बोलण्याच्या नादामध्ये, कारण तुम्ही असं काही बोलताय ते नंतर तुम्हाला बदलता येईल, हे असलं काही चिल्लर चाळे किंवा बालिश चाळे तिथे होत नसतात. पत्रकार परिषदेत तुम्ही जे काही म्हटले ते ऑन रेकॉर्ड आलेलं आहे, प्रत्येकाकडे आलेलं आहे, आपल्याकडे देखील आलेलं आहे. त्यांच्या अनेक स्टेटमेंटमध्ये स्वतःमध्येच एक कॉन्ट्राडिक्शन होतं. आता आज तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ज्यावेळेस अनिल परब साहेबांनी या पत्रकार परिषदेमध्ये जी सेनाभवनमध्ये झाली त्यामध्ये ज्या टेक्निकल मुद्द्यांना हात घातला, तांत्रिक मुद्द्यांना हात घातला, खरं तर ते तांत्रिक मुद्दे सारे मला तुम्हाला ऐकवावेसे वाटतात, कारण त्या प्रत्येक मुद्द्यामध्ये त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. कुठे कुठल्या राऊंडमध्ये कुठे गफला झाला या सगळ्या गोष्टींची इत्यंभूत माहिती अनिल परब साहेबांनी अगदी स्पष्टपणे दिलेली आहे. तुम्ही एकदा अगदी 2 ते 3 मिनिटांची ही क्लिप सबंध पूर्णपणे ऐका, त्यानंतर पुढे मी माझं विश्लेषण करतो.
निवडणुकीच्या प्रक्रियेला पूर्णपणे हरताळ फासलेला आहे. निवडणुकीची प्रक्रिया ही डावलली गेली आहे 19व्या फेरीनंतर, विशेषतः 19व्या फेरीनंतर ज्या वेळेला निकाल अगदी जवळजवळ येत होते अशा वेळेला निवडणुकीच्या निकालामधली जी पारदर्शकता आहे ही पूर्णपणे बंद झाली. सर्वसाधारण आपल्याला माहिती आहे की कुठल्याही मतदानाचा एखादा राऊंड पूर्ण झाला, एक फेरी पूर्ण झाली की RO announcement देतात त्या फेरीचा, प्रत्येक उमेदवाराला मिळालेली मतं हे ते सांगत असतात आणि मग दुसरा राऊंड सुरू होतो.
19व्या फेरीपर्यंत हे राऊंड किंवा ह्या फेऱ्या ह्या सर्व लोकांसाठी सांगितल्या जायच्या. साधारण आपल्याला माहिती आहे की निवडणुकीची जी प्रक्रिया चालते याच्यामध्ये एका विधानसभेला 14 टेबल्स असतात आणि 14 टेबल्स नंतर एक AROचं टेबल असतं, असिस्टंट रिटर्निंग ऑफिसरचं. 6 मतदारसंघ असतील तर 6 गुणिले 14 आणि ती 6 माणसं. प्रत्येक वेळेला मी बघितलेलं आहे, मी निवडणुकीच्या या कामामध्ये बरेच वर्ष काम करतोय आणि AROचं टेबल असतं, तिकडे एक पक्षाचा प्रतिनिधी असतो AROच्या टेबलवरती, कारण ही 14 टेबलवरची मतं ज्या वेळेला AROच्या टेबल्सला जातात त्यावेळेला ती सगळ्या लोकप्रतिनिधींचे जे प्रतिनिधी असतात, जे प्रतिनिधी असतात उमेदवाराचे, त्यांच्यासमोर ती टॅली केली जाते आणि मग ती ROकडे जाते. ह्या वेळेला एक वेगळीच पद्धत केली होती की AROच्या टेबलमध्ये आणि आमच्या प्रतिनिधीमध्ये एवढं अंतर ठेवलं होतं की ARO कुठला हिशोब पाठवतोय वरती हे शेवटपर्यंत कोणालाच कळू शकलं नाही. 19व्या फेरीपर्यंत राऊंड कळत होते, त्यामुळे आम्हाला लिहिता येत होते की बाबा प्रत्येक फेरीमध्ये किती मतं पडली आहेत. AROच्या टेबलवरनं आम्हाला मतं कळत नव्हती, कारण AROमध्ये आणि आमच्यामध्ये फार अंतर होतं, जाळी होती मध्ये आणि जाळीच्या त्या बाजूला त्यांना बसवलं होतं. तिसरा विषय असा आहे की जो सगळ्यात महत्त्वाचा आहे की आपल्याला माहिती आहे की मतदान ज्या दिवशी होतं त्या दिवशी मतदान संपल्यावरती 17C असा एक फॉर्म असतो, ज्या फॉर्ममध्ये हे लिहिलेलं असतं की ही जी मतपेटी आहे या मतपेटीमध्ये किती मतदान झालेलं आहे आणि मग त्याच्यावरती सगळ्या मतदान प्रतिनिधींची सही घेतली जाते आणि मग तो जो केंद्राध्यक्ष असतो तो सही करून आम्हाला फॉर्म देतो. हा फॉर्म आम्ही ज्या दिवशी मतमोजणीच्या दिवशी जातो त्यावेळेला टॅली करून बघतो की आमच्या फॉर्मप्रमाणेच ही पेटी आहे की नाही आणि मग ती पेटी उघडली जाते. आणि दुसरा एक प्रकार असतो की मतं मोजून झाल्याच्या नंतर फॉर्म 17C part 2 हा एक फॉर्म असतो, जो फॉर्म भरून द्यायचा असतो आणि त्याच्यावरती त्या अधिकाऱ्याने सही करायची असते की माझ्या या पेटीमध्ये किती मतं मोजली गेली आणि त्याची टॅली ही आहे, ती दिली गेली. ह्या लोकसभेमध्ये अर्ध्या लोकांना हे फॉर्म दिले आणि बऱ्याच लोकांना हे फॉर्म दिलेच नाहीत. मागणी करून करून देखील हे फॉर्म दिले नाहीत आणि त्यामुळे आमची मतं आणि त्यांची मोजलेली मतं याच्यामध्ये जवळजवळ 650 पेक्षा अधिक मतांचा फरक आलेला आहे. आम्ही वारंवार ही मागणी करतोय की ही मतं आमची 650 आपल्यापेक्षा जास्त आहे, आपण कुठलीही प्रक्रिया राबवलेली नाही. 19व्या फेरीनंतर आपण जाहीर करायचं बंद केलं, ते सरळ 22-23व्या फेरीनंतर एकदम सगळे निकाल वाचले. त्याचबरोबर आम्ही जे फॉर्म 17C2 आपल्याकडे मागतोय ते देखील आपण नाकारलेले आहेत.
त्यामुळे मतांमध्ये हा जो मोठा फरक आहे, 650 पेक्षा जास्त मतं ही आमच्या जो टॅली, आमची जी टॅली आहे आणि त्यांची टॅली आहे याच्यामध्ये त्याचा फरक येतोय, जो फरक आम्ही आमच्या ऑब्जेक्शनमध्ये लिहिलेला आहे. खरं म्हणजे निवडणूक प्रक्रिया संपताना निवडणूक अधिकाऱ्यांनी विचारायचं असतं की मी निवडणुकीचे निकाल जाहीर करणार आहे, याच्या अगोदर कोणाचं काही ऑब्जेक्शन असेल तर सांगा. अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचं विचारलं गेलं नाही, कुठल्याही प्रकारची माहिती दिली गेली नाही आणि सरळ निकाल जाहीर करून टाकले. हे एकतर्फी सगळं झालं. हे करत असताना आम्ही रिटर्निंग ऑफिसरचा गोंधळ सगळा बघत होतो. त्यांना वारंवार कोणाचे फोन येत होते याचा साधारण आमच्या बसलेल्या लोकांना अंदाज येत होता. त्यांची धावपळ बघत होते, वारंवार त्या बाथरूमला जात होत्या, तिकडून त्या फोनवरती कोणाशी तरी बोलत होत्या. हे कोणाचे फोन आहेत, काय आहे याच्या संदर्भातली सगळी माहिती आमच्याकडे येतेच आहे. पण त्याचबरोबर या सगळ्या गोष्टींची आम्हाला उमेदवार म्हणून माहिती मिळणं हे अतिशय गरजेचं आहे. याच्यात जर पारदर्शकता आहे तर ती CCTV footage ज्याच्यामध्ये पूर्ण दिवसाचा प्रोसेस रेकॉर्ड झालेला आहे याची आमच्या प्रतिनिधीने ज्यावेळेला मागणी केली त्यावेळेला आम्हाला सांगण्यात आलं की 2 दिवसांनी आम्ही तुम्हाला देऊ, 3 दिवसांनी देऊ. डेप्युटी कलेक्टरने स्वतः आमच्या प्रतिनिधीला फोन करून सांगितलं की तुम्ही उद्या या, आम्ही तुम्हाला हे देऊ. हे सगळं झाल्याच्या नंतर शेवटी त्यांनी आम्हाला CCTV footage देखील नाकारलेला आहे. CCTV footage नाकारताना त्यांनी कारणं दिलंय की निवडणूक प्रक्रिया संपलेली आहे, आम्ही सील केलेली आहे, आता कोर्टाच्या आदेशाशिवाय आम्ही देऊ शकत नाही. जर पारदर्शकता आहे तर CCTV footage द्यायला काही हरकत नाही. आज जो मोबाईल आतमध्ये वायकरांचे नातेवाईक पडलेकर यांनी जो वापरला याच्या बाबतीतली माहिती आमच्याकडे पूर्णपणे आहे. त्याच्यावरनं कोणाला फोन गेले, कोणाचे फोन त्याच्यावरनं आले याची देखील माहिती आम्हाला मिळालेली आहे. परंतु अचानक घटना घडली 4 जूनला आणि त्याचा गुन्हा दाखल झाला 16 जूनला. 10 दिवस या बाबतीमध्ये कुठलाही गुन्हा दाखल झाला नाही. आमच्या माहितीप्रमाणे या 10 दिवसामध्ये हे मोबाईल पण बदलले गेले अशी आमची माहिती आहे. ती योग्य वेळी आम्ही जाहीर करू. परंतु त्यांनी काल जे आरोनी काल जो खुलासा केलेला आहे पत्रकार परिषद घेऊन, या पत्रकार परिषदेत त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही AROला प्राधिकृत केलं होतं की एक मोबाईल वापरायला. त्या गुरव नावाच्या माणसाचा मोबाईल होता.
कोणाला प्राधिकृत केलं आम्हाला माहीत नाही. आम्ही पण असिस्टंट AROना विचारलं, त्यांना त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं याचा उत्तर नाही आहे, कुठल्याही प्रकारची अधिकृत पत्र नाही आहेत. आणि जर तो नियम असेल तर हा नियम हा देशातल्या सगळ्या मतदारसंघामध्ये नियम सारखा असायला पाहिजे. इकडेच फक्त नियम असून चालत नाही. मोबाईल वापरायचा असेल तरी तो कोणी वापरायचा याचा नियम आहे. महागुरव कोण आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्यांनी काल असं सांगितलं की आम्हाला एनकोरला डाटा अपडेट करण्यासाठी आम्हाला OTP येतो, या OTPवरनं आम्ही तो डाटा अपडेट करतो. हा फोन ज्या वेळेला सुरेंद्र अरोरा आणखीन शहा यांनी ज्या वेळेला ऑब्जेक्शन घेतलं त्याच्यानंतर तो फोन बाहेर काढून पाठवला, त्या फोन पाठवून दिला. जर हा फोन दुपारी 2 नंतर बाहेर गेला तर त्याच्यानंतरचे जे राऊंड्स होते हे त्यांनी कुठल्या फोनवरनं अपडेट केले, याच्यासाठी कुठला फोन वापरला, याच्यासाठी कोणाला अधिकार दिले होते, या सगळ्याची माहिती आम्हाला मिळाली पाहिजे. ही सगळी माहिती ही सगळी याच्यामध्ये गडबड आहे. आणि तो फोन जो बाहेर गेला होता ह्या फोनवरनं बाहेर कोणाकोणाला फोन गेलेले आहेत आणि जो फोन ॲक्च्युली वापरला गेला त्याची टॉवर लोकेशन देखील आमच्याकडे आहे की तो फोन त्यावेळेला कुठे होता. हे सगळे मुद्दे हे गडबडीचे आहेत. हा विजय हा आमचा झालेला विजय त्यांनी सरकारी यंत्रणेचा गैरवापर करून त्यांनी हा विजय आमच्याकडनं हिरावून घेतलाय. आरोंचा पूर्व इतिहास तुम्ही तपासून बघा, आरोंच्या वरती कुठल्या कुठले गुन्हे आहेत, कुठल्या कुठल्या केसमध्ये त्या सस्पेंड झालेल्या आहेत, कुठल्या कुठल्या केस भ्रष्टाचाराची किती प्रकरणं त्यांची सरकारकडे पेंडिंग आहेत, हे सगळं ह्या निमित्ताने तपासून बघितलं पाहिजे. पोलीस अधिकारी देखील ज्या पद्धतीने, कारण मी सतत पोलीस अधिकाऱ्यांना फॉलोअप करतोय की या प्रकरणाचा तपास तुम्ही करतात की नाही. पोलीस अधिकारी आरोवर ढकलतायत, आरो पोलीस अधिकाऱ्यांवर ढकलतायत, हे एकमेकावरती ढकलण्याचं काम आहे. कदाचित त्यांना सरकारने असं सांगितलं असेल तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला काही होणार नाही, म्हणून कदाचित ते अशा प्रकारचं कृत्य करत असतील. परंतु आमची इलेक्शन कमिशनला विनंती आहे की याच्यामध्ये इलेक्शन कमिशन इन्चार्ज आहे. इलेक्शन कमिशनने सुमोटो याची सगळी चौकशी केली पाहिजे, तक्रार घेतली पाहिजे आणि याच्यावरती कारवाई केली पाहिजे. या सगळ्या प्रकरणाचा आम्ही कोर्टाकडे न्याय मागतोय की आमची मतं जी आमच्याकडे आमचा हिशोब आहे तो तपासून घ्यावा आणि त्या हिशोबाप्रमाणे आम्हाला न्याय मिळावा आणि अमोल कीर्तीकरांना विजयी जाहीर करावं. अशा प्रकारचं पिटिशन आम्ही या येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये कोर्टात दाखल करू आणि याच्याबद्दलची टेक्निकल माहिती मी सांगितलं. बाकी आदित्य साहेब आपल्याशी बोलतील.
नाही, आपण काही प्रश्न असतील.
या संदर्भात काल त्यांनी म्हटलेलं आहे की जी तुम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं आहे ते निवडणूक निकाल जाहीर केल्यानंतर म्हणजे 8 वाजून 4 मिनिटांनी घेतलं, असं काय झालेलं आहे का? त्याच्या अगोदर तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं होतं?
आम्ही ज्या वेळेला त्यांनी निकाल जाहीर, निकालाची सिस्टीम अशी असते, ज्या वेळेला निकाल जाहीर करायचा असतो त्या अगोदर RO नेहमी विचारतात की मी निकाल जाहीर करणार आहे, कोणाला काही ऑब्जेक्शन असेल तर घ्यावं. त्यांनी कुठल्याही प्रकारचं, म्हणूनच आम्हाला CCTV footage हवंय, त्यांनी कुठल्याही प्रकारची अशी घोषणा केली नाही. आणि त्यांनी जेव्हा निकाल जाहीर करायला घेतला तेव्हा आम्ही ताबडतोब ऑब्जेक्शन घेतलं की आम्हाला ह्याच्यावरती ऑब्जेक्शन आहे. त्यांनी सांगितलं मी स्पीकिंग ऑर्डर देते, तुमचं ऑब्जेक्शन घेणार नाही, कारण आता वेळ निघून गेलेली आहे.
तुम्ही आता 650 मतांचा फरक सांगितलेला आहे. 19व्या फेरीपर्यंत तुम्ही म्हणताय की पारदर्शकता होती, तर नंतरच्या 650 जी मतं आहेत ते कोणत्या फेरीमध्ये प्रामुख्यानं फरक दिसून आला? त्या
ही सांगतो का 609 19व्या फेरीनंतर त्यांनी कुठल्याही प्रकारची अनाउन्समेंटच केलेली नाहीये किंवा AROच्या टेबलवरना जो हिशोब मिळतो तो देखील आम्हाला मिळालेला नाहीये.
जाहीर करणंच बंद केलं.
तो जर टेबल मॅच झालं तर आम्हाला ऑब्जेक्शन घेण्याचा काही प्रश्नच नाहीये. पण हे कुठल्याही प्रकारचे AROच्या टेबलवर जिथे 15वा प्रतिनिधी असतो, या 15व्या प्रतिनिधीचं हे काम असतं की ARO म्हणजे सरकारचा जो माणूस जो 14 टेबलचा हिशोब करतो त्याच्याबरोबर बसून ती मतं मॅच करून घेणं आणि मग ती मतं ROकडे पाठवणं.
650 वोटची जी म्हणजे डिफरन्स येतो तो म्हणजे तुमच्याकडे जे वोट ते जास्त काउंटेड आहेत असं?
हो, आमच्याकडे जी मतं जी मोजली गेलेली आहेत ती 650 जास्त मतं आहेत त्याच्यापेक्षा.
650 जास्त.
नाही नाही, पण ती कोणत्या फेरीमध्ये 650 अधिक आहेत?
आता ही 650 ही कुठल्या फेरीमध्ये कळणार नाही ना, ही ओव्हरऑल 19व्या फेरी ते 23-24वी फेरी ह्याच्यामधला हा हिशोबाचा डिफरन्स आहे.
नाही, 19व्या फेरी परब साहेब, 19व्या
परब साहेब, तुम्ही जो म्हणताय ना की आम्हाला लवकरात लवकर निर्णय द्यावा, कारण का येणाऱ्या काळात विधानसभा आहे, काही टाइम पिरियड आपण ठेवलाय का?
आम्ही कोर्टात टाइम पिरियड मागणार आहे, कारण ह्याची कोर्टाच्या देखरेखीसमोर जर ह्याच्या बाबतीतले निकाल झाले, याच्यात काही ट्रायल चालायची गरज नाही.
कारण का कसं आहे, हा किती असेल?
फेरमोजणी जरी झाली, कोर्टाने दिली आणि आमचे जे मुद्दे आहेत ते कोर्टाने ऐकून त्याच्यावर निर्णय दिला तर आम्हाला निर्णय लवकर अपेक्षित आहे.
आणि काल त्या म्हणाल्या.
परब साहेब, जर 19व्या फेरीपर्यंत जर पारदर्शकता होती, त्यानंतर जर त्यांनी अनाउन्समेंट करणं बंद केलं गेलं होतं, तर 19व्यापासून 24व्या फेरीपर्यंत त्यांना मतमोजणी करण्यासाठी तुमच्या प्रतिनिधींनी अलाव कसं केलं? त्याचवेळी
आम्ही सतत ह्याच्या बाबतीत सांगत होतो, परंतु रेटून नेण्याचं काम हे आरोने केलेलं आहे. ज्या वेळेला आमचे प्रतिनिधी तिकडे ऑब्जेक्शन घेत होते त्या वेळेला ते सांगत होते की आता आमचं अजून टॅली झालेली नाहीये, आता आमच्याकडे टॅली येते, आम्ही पुढच्या राऊंडला करू, आम्ही पुढच्या राऊंडला करू. आणि प्रत्येक वेळेला हे पुढे जेव्हा सरकारी यंत्रणा त्यांच्या बरोबर आहे मग हेच तर ऑब्जेक्शन आम्ही लिहून दिलंय त्यांना, आम्ही लेखी ऑब्जेक्शन दिलंय ना त्यांना.
सीसीटीव्हीची मागणी तुम्ही प्रामुख्याने त्या ठिकाणी केली, पण ती मिळत नाहीये. दबावात आहे असं वाटतं तुम्हाला?
100% दबावात आहे. सरकारी यंत्रणेचा गैरवापर पूर्णपणे केला जातोय. अन्यथा सीसीटीव्ही फुटेज द्यायला काहीच हरकत नाही. माझ्या निवडणुकीच्या नियमामध्ये असं आहे की मी जर दररोजच्या कार्यक्रमाचे जरी पैसे भरले तर मला दररोजच्या प्रचाराच्या सीसीटीव्हीचं फुटेज किंवा त्या कॅमेराचं जे शूटिंग होतं त्याचा देण्याचा आणि मला घेण्याचा अधिकार आहे कायदेशीर. त्यामुळे तो अधिकार आमचा कायदेशीर आहे.
कुणाचा दबाव आहे का?
इलेक्शन पिटिशन फाईल केलेलं आहे का आणि कुठल्या ग्राउंडवरती? मिसकॉन्डक्ट आहे, ईव्हीएम हॅकिंगचा ग्राउंड आहे?
आम्ही पीपल रिप्रेझेंटेशन ऍक्ट 51च्या अंडर हे इलेक्शन पिटिशन दाखल करत आहोत. त्याच्यामध्ये सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग, करप्ट प्रॅक्टिसेस या सगळ्याचा जेवढे नियमामध्ये बसतंय ह्या सगळ्याचा उपयोग करून आम्ही हे पिटिशन दाखल करतोय.
पहिल्यांदा असं कळलं होतं की कीर्तिकरांना विजयी घोषित करण्यात आलं सुरुवातीला, म्हणजे जे पत्रकार तिथे होते त्यांच्याकडनं जी माहिती मिळत होती त्यानुसार. नंतर वायकरांनी आक्षेप घेतला, पुन्हा रिकाउंटिंग झालं आणि त्यानंतर त्यांना विजयी घोषित करण्यात आलं. असा काही प्रकार घडलेला आहे का?
नाही, यामध्ये 19व्या फेरीनंतरच गडबड सुरू झालेली आहे. ईव्हीएमचा निकाल लागला, शेवटी त्याच्यामध्ये एक मताने अमोल कीर्तीकरांना विजयी केलं आणि पोस्टल बॅलेट्स हे सुरुवातीला मोजले जातात आणि सुरुवातीलाच अनाऊन्स केले जातात. याची अनाऊन्समेंट सुरुवातीला केली नाही, याची अनाऊन्समेंट शेवटच्या 26व्या राऊंडला केली, जी सुरुवातीच्याच राऊंडला करायला पाहिजे होती. मोजल्या मोजल्या ताबडतोब पोस्टल बॅलेट मोजायला पाहिजे होतं.
या व्हिडिओमध्ये अनिल परब साहेबांनी एका महत्वाच्या मुद्द्याला हात घातला, तो म्हणजे मोबाईल फोन. ज्या मोबाईल फोनचा त्या OTP साठी वापर करण्यात येत होता किंवा जो मोबाईल फोन त्या दिनेश गुरव जे ECIचे अधिकारी असतील किंवा जो मोबाईल फोन या वायकरांच्या मेहुण्याने वापरला, जो ECIचा फोन होता, या सगळ्यामध्ये काहीतरी बदल केलेला नक्की असू शकतो, ही शंका त्यांनी देखील व्यक्त केली. ज्या गोष्टीविषयी मी माझ्या कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांना सांगितलं होतं, आपलं एकंदरीत लक्ष भरकटवण्याच्या दिशेने मला हा सारा तपास केला गेलेला वाटतो. एकंदरीत ज्या मोबाईल फोनमध्ये खऱ्या अर्थाने CDR ते संभाषण असणार आहे, जे संभाषण या सगळ्या केसमध्ये महत्वाचं असणार आहे, तो मोबाईल फोन बाजूला करून दुसराच मोबाईल फोन मध्ये आणायचा, त्यालाच चर्चेत आणायचं आणि हे सारं गोंधळवून टाकायचं. हे अशा प्रकारचं एक वातावरण तयार केलं जाऊ शकतं अशी शंका मी कालच उपस्थित केली होती. आणि आज नेमकी तुम्ही पाहिलं असाल अनिल परब साहेबांच्या त्या पत्रकार परिषदेत तुम्ही देखील हा मुद्दा ऐकला असाल.
विचार करा शिवसैनिकांनो, कशा प्रकारे बारीक विचार करून थंड डोक्याने या सगळ्या गोष्टींना अंजाम दिला जातो, अगदी थंड डोक्याने अंजाम दिला जातो. त्यातच त्या आरो मॅडमच्या भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं त्यांनी सांगितली, त्यांचे कुठे कुठे त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले ते सर्व गोष्टींबद्दल सांगितलं. खरं तर आरोंची देहबोली कालची काहीतरी वेगळंच सांगून जात होती. अनेक गोष्टी आहेत. म्हणजे सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट, ज्यावेळेस पोस्टल बॅलेट ओपन केले जातात, ते सगळ्यात पहिल्या राऊंडला मोजले जातात आणि पहिल्याच राऊंडला त्याची घोषणा देखील केली जाते. इथे नेमकं झालं काय माहितीये तुम्हाला? इथे नेमकं पोस्टल बॅलेट राऊंड, जो पोस्टलचा जो काउंट होता त्याचा काउंट हा पहिल्यांदा सांगितला नाही म्हणतात. हा काउंट त्यांनी राखीव ठेवला, कारण शेवटी लक्षात घ्या, शेवटी फरक किती असणार, काय असणार, किंवा शेवटच्या फरकामध्ये आपण तो फरक कितीवर खेचून आणणार आहोत आणि त्यामध्ये हे पोस्टलचं काउंट कशा प्रकारे तो फरक, बघा बरं, तो फरक कशा प्रकारे झाकून घेणार. म्हणजे तुम्हाला माहिती असेल, जर शेवटच्या राऊंडला आम्ही 48 पर्यंत 49 पर्यंत आणणार असू आणि पोस्टल बॅलेटमध्ये आम्ही व्हॅलिड इनव्हॅलिड किंवा वैध अवैध करून आमची 49 मतं दाखवणार असू, तर हे ठरवून केलेलं षडयंत्र होतं. शेवटचा राऊंड पोस्टलसाठी नसतोच मुळात. मग तुम्ही त्या प्रोटोकॉलचं, त्या प्रोसिजरचं, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर म्हणतात त्याला, SOP म्हणतात त्याला, त्या प्रोसिजरचं तुम्ही उल्लंघन केलात. काल आरो मॅडम अगदी सांगत होत्या तंतोतंत पालन केलेलं आहे. तुम्ही त्यांची प्रेस कॉन्फरन्स ऐकली असाल, अगदी तंतोतंत सगळ्या नियमांचं पालन झालं. मग हे पोस्टल बॅलेट शेवटी का मोजलं? आणि अगदी साधा माझा एक प्रश्न आहे शिवसैनिकांनो, सगळं काही त्या CCTV फुटेजमध्ये येतंय. हे म्हणतायत आम्ही त्यांना 2 मिनिटांची वेळ दिली की तुम्हाला काही ऑब्जेक्शन असेल, तुमची काही हरकत असेल तर तुम्ही आम्हाला सांगू शकता. आता जर अशा प्रकारची वेळ दिली गेली असेल तर ती CCTV फुटेजमध्ये दिसेल, किंवा 19व्या राऊंड नंतर, जसं अनिल परब साहेब म्हणाले, 19व्या राऊंड नंतर तिथे गफला झालेला आहे, तो साराच्या सारा गफला तिथे दिसेल. मधल्या काळामध्ये जे भरत शहा होते त्यांनी त्या मोबाईलची कंप्लेंट किंवा त्या माणसाला आणून जमा केला होता तिथे, ते सुद्धा त्या CCTV फुटेजमध्ये दिसेल. त्यात आरो म्हणतायत ते माझ्याकडे आले होते पण मला काउंटिंग महत्वाचं वाटलं, त्यामुळे मी त्यांना माझ्या दुसऱ्या ऑफिसरकडे त्याच्याकडे जायला सांगितलं. हा सगळा जो घटनाक्रम आहे, जे अमित शहांच्या भाषेमध्ये क्रोनॉलॉजी समजीये, ही सगळी जी क्रोनॉलॉजी आहे ही तिथे आरोंना अडचणीत आणणार आहे. खरं तर या सगळ्यामध्ये कुणाचा बळी जाणार आहे मला माहीत नाही, पण सरकारी अधिकाऱ्यांनी खरं तर असं वागायला नको, कारण सरकार येतात, सरकार जातात, सरकारी अधिकारी जागेवर असतात. त्यांनी आपल्या पदाला न्याय द्यायचा असतो, त्यांनी आपल्या त्या सर्व्हिसला न्याय द्यायचा असतो. तुम्ही कुणाचे गुलाम म्हणून राहू नयेत. सर्व सरकारी अधिकारी कोणी असो, मग सरकार कुणाचीही असो, पण त्यांनी आपल्या पदाला न्याय द्यावा, कारण भविष्यात जेव्हा सरकार बदलतील तेव्हा तुम्ही काय करणार? मग जो विजय यांचा नव्हताच, वायकरांचा नव्हताच, तो विजय तिथे घोषित करण्यात आला. शिवसेना या सगळ्या संदर्भात येत्या 2-3 दिवसामध्ये, जसं परब साहेबांनी सांगितलं, येत्या 2-3 दिवसामध्ये या सगळ्याचा पाठपुरावा मान्य हायकोर्टात करेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या सगळ्यात वेळ जाण्याची तेवढी शक्यता दिसत नाही, कारण ह्याच्यामध्ये काही सुनवाईची गरज नाही. म्हणजे काहीतरी याच्यावर कार्यवाही होईल तिथे कोर्टामध्ये दोन्ही पक्षांना, असं काही नसणार. खरं तर आपली मागणी अशी आहे की जी काही फेरमोजणी करायची आहे, जी काही आकडेवारी जुळवून पाहायची आहे, ती सगळी कोर्टाच्या निदर्शनास यावी आणि कोर्टाच्या देखरेखीमध्ये ती व्हावी. म्हणजे जेव्हा काही या फेरमोजण्या होतील त्या सगळ्या कोर्टाच्या देखरेखीखाली व्हाव्यात किंवा त्या CCTV फुटेजची पाहणी देखील कोर्टाच्या देखरेखीखाली व्हावी. या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये अतिशय महत्त्वाच्या आहेत. मला वाटतं लवकरच या सगळ्या गोष्टी घडतील, तुम्हा सर्वांना या संदर्भात सगळं काही ऐकायला मिळेल. पण एवढंच की मुंबईतला 10वा खासदार, मुंबईतला म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातला शिवसेनेचा 10वा खासदार आणि मुंबईतला शिवसेनेचा चौथा खासदार हा फार लवकर तुम्हा सर्वांच्या समोर अमोल भैयांच्या रूपाने येईल, हे मात्र नक्की. सबंध उभ्या महाराष्ट्रातली शिवसेना या बाबतीत अतिशय सिरियस आहे. सबंध महाराष्ट्रातल्या शिवसेनेने ही केस अतिशय मनावर घेतली आहे. उभ्या शिवसेनेचं नेतृत्व या सगळ्याच्या बाबतीत अतिशय सिरियस आहे आणि शिवसेनेचा 10वा खासदार हा महाराष्ट्रातला अमोल भैयांच्या रूपाने येणार, यामध्ये आम्हाला शंका नाही. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.